श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातली 38व्या श्लोकाचा अभ्यास करणार आहोत. समर्थ माऊली म्हणतीये, मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थक्कीत होऊन पाहे, अवज्ञा कदा हो व्यदर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. समर्थ माऊली आपल्या मनाला, आपल्या सज्जन मनाला प्रार्थना करतायत. काय प्रार्थना करतायत की हे मना, तू एकदा तरी अंतर्मुख होऊन आपल्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामाला त्याचं तू एकदा तरी जाऊन दर्शन घे आणि त्या आत्मारामाच्या दर्शनाने तू थक्कित होऊन जाशील. त्याचं अनुपम सौंदर्य बघून तू चकित होऊन जाशील. तू विश्वामध्ये कदाचित खूप सौंदर्य पाहिलं असशील, पण तुझ्याच अंतरंगामध्ये असणारे ही प्रभा, या प्रभेचं सौंदर्य तुला एक प्रकारे थक्कित करून टाकेल. आणि हे मना, मी तुला जरी प्रार्थना करीत असलो तरी माझा तुझ्याकडे हट्ट आहे की तू या माझ्या प्रार्थनेचा अवहेलना कधीही करू नकोस. यामध्येच तुझं सगळं कल्याण सामावलेलं आहे रे. हे मना, आणि या आत्मारामाच्या दर्शनासाठी तू एकच कर, तू अखंड राघवाच्या चिंतनामध्ये वस्ती कर. समर्थ माऊलीच्या या श्लोकाचा हा सरळ अर्थ आहे. श्रोते हो, मला आपल्या जुन्या काळातलं एक गाणं सहज आठवलं. आपलं ते मुकेशचं बहुतेक गाणं असावं. त्यामध्ये तो म्हणतो की जिन्हे हम भूलना चाहे वो अक्सर याद आते हैं. आपल्या मनाचा एक विचित्र स्वभाव आहे बघा. या मनाच्या श्लोकामध्ये आपण खऱ्या अर्थाने मनाचाच अभ्यास करत आहोत. या मनाचा एक गुणधर्म आहे. या मनाचा गुणधर्म असा की जितका म्हणून आपण त्या मनाला प्रयत्नाच्या मार्गाने सरळ करण्याचा प्रयत्न करू, वाक्य जरा गमतीशीरच आहे, पण जितकं म्हणून काही आपण मनावरती प्रयत्न करू, मन नेमकं त्याच्या विरुद्ध आपल्याबरोबर वागत असतं. म्हणजे कसं बघा, आपल्याला एखादी आयुष्यातली वाईट घटना आहे, एखाद्याची स्मृती आहे, एखाद्याच्या विषयीचं असलेलं प्रेम आहे, आणि या जीवनातल्या घटना आपल्याला काही कारणांमुळे विसरायची वेळ येते आणि मग आपण त्यांना विसरायचा प्रयत्न करतो, पण नकळतपणे कधी डोळे भरून येतात, कधी त्याच्या आठवणींनी कंठ दाटून येतो हे आपल्याला कळतच नाही. आपण आपल्या मनाला 10 वेळा बजावून सांगत असतो, आता आठवण करायची नाही बरं का, आणि तरी देखील मन कुठून ते सूक्ष्मातून त्याची आठवण काढून आपल्या समोर एक प्रकारे ते नाचवतं आणि आपण त्याच्या मागे धावत राहतो. हे झालं विस्मरणाचं गणित.
आणि सद्गुरूंनी आपल्या मनाला सांगितलेलं असतं की बाळा नाम घे, नामाचं स्मरण कर. बघा बरं, आणि मग आपण अट्टहासाने नामाला बसतो. नामाचं स्मरण करायचंय असं मनाला बजावलं रे बजावलं की एक दोन माळा होत नाही तोपर्यंत मन त्या नामातून असं काही पळून जातं आणि आपल्या समोर येऊन आपल्याला वेडेवाकड्या हालचाली करून प्रपंचामध्ये घेतं आणि म्हणतं अरे कसलं नामस्मरण, असं म्हणून त्या नामातून हळूच आपल्याला बाजूला काढून घेतं. या मनाची खरीच एक गंमत आहे की त्याच्यावरती जितके म्हणून काही प्रयत्न करूत, जितकी मही म्हणून त्याला शिस्त लावायचा आपण प्रयत्न बघूत, तितकं तितकं मन आपल्याशी विरुद्धच वागतं. जणू काही ते न्यूटनच्या नियमाप्रमाणे इक्वल अँड ऑपोजिट. जे काही आपण त्याला करायचा प्रयत्न करूत, विस्मरण करायला सांगितलं तर ते स्मरण करतं, स्मरण करायला सांगितलं की ते विस्मरण करतं. आणि माझ्या माहितीनुसार, माझ्या तत्वज्ञानानुसार मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीला आपण तीन प्र हे नेहमी लावून बघावेत. एक भाग आहे तो प्रयत्नांचा आहे. प्रयत्नांनी गोष्टी या बहुतांश वेळा होतात. कर्मातल्या, आपल्या लौकिकातल्या गोष्टी यामध्ये प्रधान गोष्ट ही प्रयत्नांची आहे. प्रयत्नांच्या अनुषंगाने बऱ्याचदा गोष्टी होत असतात, पण जर प्रयत्नांनी गोष्टी होत नसतील तर त्या प्रयत्नांना दुसरा प्र म्हणजे प्रार्थनेचा जोडावा लागतो. आणि प्रयत्न जेव्हा थकतात तेव्हाच मनुष्य हा प्रार्थनेच्या अनुषंगाने जातो. आणि या प्रार्थनेतूनही जर यश आलं नाही तर तिसरा प्र हा प्रतीक्षेचा असतो. त्यामुळे मनुष्याने प्रयत्न करावेत, प्रयत्नाला प्रार्थनेची जोड द्यावी आणि त्यातून मग आपल्या आयुष्यात प्रतीक्षेच्या अनुषंगाने राहावं, हा यशाचा खरा मार्ग आहे. आणि समर्थांनी देखील हेच केलेलं आहे की प्रयत्न करून हे मन काही केल्या जर आपल्या सांगण्यानुसार वागत नाहीये तर त्या मनाला त्यांनी हळूच प्रार्थना करून बघितलेली आहे. काय प्रार्थना केली आपल्या मनाला? आपण बघतो ना की आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या आहेत, लोक कुठं कुठं फिरायला जातात, कोणी भारतामध्येच फिरतात, कोणी बाहेर जातं, कुठं अमेरिका, कुठं युरोप, वेगवेगळे दौरे लोक करत असतात. कारण की आपल्या मनाला एक प्रकारे ते सुख, ते सौंदर्य अनुभवण्याची एक प्रकारची तहान लागलेली असते. आपण बघतो एखाद्या सुंदर अशा थंडगार हवेच्या ठिकाणी जातो, तिथं मन सुखद होतं, तृप्त होतं. त्या सगळ्या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेताना मन म्हणतं की अरे मला या सौंदर्याची खरं गरज होती. पण या सगळ्या प्रवासामध्ये श्रोते हो, आपल्या या सगळ्या एक प्रकारच्या हेलपट्यांमध्ये एक अप्रतिम सौंदर्य जे आपल्याच अंतरंगामध्ये आहे ते बघण्याची मनाची सवय मात्र सहजपणे सुटून गेलेली असते. कारण की आपल्या मनाला एकच माहिती आहे की आपल्याला स्वस्थ व्हायचंय, शांत व्हायचंय, तर मग या चर्मचक्षूतून मनाला स्वस्थ करण्याची आपल्याला सवय आहे. पण या मनाला जर कधी आत वळवायची जर आपण सवय लावली, आणि म्हणून या मनाला आत वळवण्याची प्रार्थना समर्थांनी इथं केलेली आहे. समर्थ माऊली म्हणते की रघुराज थक्कीत होऊनी पाहे, तू अंतरंगामध्ये उतर, सद्गुरूच्या साधनेच्या अनुषंगाने उतर, सद्गुरूच्या कृपेने आतमध्ये उतर आणि आपल्याच अंतरंगामध्ये असलेल्या आत्मारामाचं तू सौंदर्य बघ.
आणि जेव्हा तू त्या आत्मारामाचं सौंदर्य बघशील त्यावेळेला तू थकीत होऊन जाशील. आत्मारामाचं सौंदर्य हा एक खरोखर गहन विषय आहे. अनादी काळापासून मोठमोठ्या संतांना पडलेला हा प्रश्न आहे. या आत्मारामाचं सौंदर्य म्हणजे नेमकं काय, आणि मग हा आत्माराम म्हणजे काय, आणि कौशल्याच्या पोटी जन्माला आलेला राम म्हणजे काय? या प्रश्नाने देवाधिदेवांना देखील अनेक वेळा प्रश्नामध्ये टाकलेलं आहे. श्रोतेहो, असं आहे की या घटमठामध्ये परिपूर्णतेने तो राम भरून उरलेला आहे. प्रत्येकाच्या अंतरंगाची चेतना, मी जे वारंवार म्हणतो ना की देह सोडून गेले, प्राण सोडून गेला, म्हणजे तोच राम जो आपल्या देहाच्या अनुषंगाने राहताना आपल्याला चेतना देतो, तोच चेतनारूपी राम हा आत्माराम आहे. आणि हा घटामठामध्ये परिपूर्ण भरलेला राम तोच भक्ताच्या साठी आत्मारामाची ओळख करून व्हावी म्हणून कौशल्याच्या पोटी तो आलेला आहे. या सगुण रामाची उपासना आपण जर सद्गुरूच्या साधनेच्या अनुषंगाने केली, सद्गुरूच्या कृपा आशीर्वादाने केली, तर या सगुण रामाची उपासना सद्गुरू कृपेने आत्मारामाच्या दरवाजापर्यंत आपल्याला घेऊन जाते. हे मनाचं खरं एक मोठा सुंदर प्रवास आहे की सगुणाचे नि आधारे निर्गुणाचे नि विचारे. सगुण रामाची उपासना करता करता निर्गुण आत्मा रामापर्यंत जायचं, असा हा सौंदर्याचा प्रवास. त्यामुळं आपलं जर काही अज्ञान असेल तर ते अज्ञान हेच की सगुण राम वेगळा आणि आत्माराम वेगळा. सगुण राम आणि आत्मारामामधला भेद हेच आपलं अज्ञान आहे. आणि दोघांचंही सौंदर्य तितकंच गोड आहे बरं. सगुण रामाचं सौंदर्य तर आपण बघतोच, त्याच्यापेक्षा कित्येक पटीने कदाचित सुंदर ह्या आत्मारामाचं दर्शन अंतरंगामध्ये आहे. सगुण रामाच्या दर्शनामध्ये देवाधिदेव देखील त्या सगुण रामाच्या दर्शनाला कसे व्याकुळ झाले बरं. ज्या वेळेला कौशल्याच्या पोटी हा राम चराचरामध्ये भरलेला राम आला, तेव्हा सद्गुरु रूपी शंकरांना कधी एकदा त्या सगुण रूपाचे दर्शन घेतो असं झालं. या सगुण रूपाच्या दर्शनाच्या लालसेने ते अयोध्येमध्ये गेले. रामाच्या जन्माच्या वेळेलाच गेले. जन्म झाल्यानंतर काही दिवस तिथेच ते राहिले. तिथं ते एक ज्योतिषीचं त्यांनी मनुष्य रूप घेतलं आणि ज्योतिषाचं मनुष्य रूप घेऊन ते आपला प्रचार प्रसार करत दशरथाच्या कानापर्यंत जाईल इतकी प्रसिद्धी त्यांनी कमवली. आणि मग दशरथांनी एकदा आपल्या बालक रामाचं भविष्य बघण्याच्या दृष्टीने या वृद्ध मनुष्य रूपात आलेल्या शंकराला महालात बोलवलं. कौशल्याने भीत भीतच त्या वृद्ध ज्योतिषाच्या हातामध्ये आपल्या छोट्याशा रामाला दिलं आणि छोट्याशा रामाला आईचा स्पर्श जसा हातातून निसटला तसा तो रडायला लागला, रुदन करू लागला.
आणि शंकराने जेव्हा त्या सगुण सुंदर रामाला आपल्या हातामध्ये घेतलं त्यावेळेला त्याचं शरीर रोमांचित झालं, त्याचा नखशिखांत आनंद त्याच्या डोळ्यामध्ये भरून गेला. आणि रामाने आपल्या या परमदैवताकडे बघितलं आणि परमदैवताकडे बघून तो रडणं विसरून गेला आणि राम रडणं विसरून गेला आणि रामाचं सौंदर्य बघून शंकर रडू लागला. बालकाचं रुदन थांबलं आणि सद्गुरूचं रुदन सुरू झालं. असं हे अप्रतिम सौंदर्य आहे बघा, सगुण सौंदर्य. यावरून आपण कल्पना करा की ते अंतरंगाचं सौंदर्य काय असेल, त्या भगवंताचं सौंदर्य काय असेल. आणि हे म्हणा, असं हे सौंदर्य बघणं हे तुझ्या हातात आहे रे. हे तू या मनुष्य जन्माचं ध्येय हे तू समजून घे. इतका तू लाखो रुपये खर्च करून स्वतः सहली काढतोस, वेगवेगळ्या ठिकाणी जातोस, पण इतकं अपार सौंदर्य तुझ्या अंतरंगामध्ये फुकाचं ठेवलेलं तू का बरं विसरून जातोयस? आणि यासाठी एकच कर, काय कर समर्थ माऊली आता ह्याच्या पुढच्या 5 ओव्यांमध्ये शेवटचं चरण तेच ठेवतीये, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. वस्ती करणं म्हणजे मुक्काम करणं. मनाला जे चंचल आहे, जे एका मिनिटात इथं अमेरिकेला जाईल, दुसऱ्या मिनिटाला चंद्रावर जाईल, तिसऱ्या मिनिटाला समुद्राच्या तळाशी जाईल, इतका त्याचा वेग. अशा मनाला पार्किंग करायला सांगताय समर्थ. कुठं कर? मना सज्जना राघवी वस्ती कीजे. तुझा मुक्काम आता तू राघवाच्या जवळ कर. आता या मुक्कामाची गंमत अशी असते की आपण ज्यांच्याकडे मुक्काम करतो आपण त्यांच्या घरामध्ये राहतो, होय की नाही? मग आपण त्यांच्या घरामध्ये राहतो, त्यामुळं आपण त्यांच्या एक प्रकारे आज्ञेखाली, ऑब्लिगेशन खाली असतो. म्हणजे कसं की ते जे देतील तेच आपण खातो. आपल्याला जर कुठं जायचं असेल तर आपण त्यांना सांगून जातो की मी इथं इथं जातोय, बरोबर की नाही? आपल्याला जर कुठं जायचं असेल, कुठं यायचं असेल, प्रत्येक गोष्ट आपण त्यांच्याशी बोलतो, थोडंसं अदबीनीच राहतो त्यांच्याशी. मनाला जेव्हा राघवाच्या ठिकाणी वस्ती करायला सांगतायत तेव्हा समर्थ फार मोठा संदेश त्या मनाला देतायत की हे मना, तुझा जो एक प्रकारचा स्वभाव आहे ना, या डोळ्यांमधून बाहेर जाण्याचा, या कानांमधून बाहेर जाण्याचा, या त्वचेच्या स्पर्शाने बाहेर जाण्याचा, या जिभेच्या वाट्याने बाहेर जाण्याचा, या सगळ्या वाटा आता राघवाच्या स्वामित्वाखाली येतात बरं, कारण की तू राघवाच्याकडे वस्ती करणार आहेस ना. मग या डोळ्यांनी जर काही बघायचं असेल तर केवळ राघवाचं रूप बघायचंय, या वाणीने जर काही बोलायचं असेल तर माझ्या रामाचंच नाम बोलायचंय, कानांनी काही ऐकायचं तर फक्त रामाच्या कथाच ऐकायच्या आहेत, या त्वचेवर जर रोमांच यायचा असेल तर तो केवळ आणि केवळ सगुण रामाच्या त्या दर्शनाने घ्यायचा आहे. हे मना, आता तू राघवाच्याकडे वस्ती अशा पद्धतीने कर की जेणेकरून तुझा बाहेर पडण्याच्या सगळ्या मार्गच बंद होतील. आणि मग या मनाला बाहेर पडण्याचा मार्ग बंद झाल्यामुळं तो आतमध्ये वळेल आणि मग या राघवाच्या सगुण भक्तीच्या आधाराने मन आत आत जाता जाता एका दिव्य क्षणी त्याला आत्मारामाचं दर्शन होईल आणि मग ते मन थक्कीत होऊन जाईल. अरे बाप रे, हे जर मी केलं नसतं तर केवढ्या अमोघ अशा सौंदर्याला मी मुकलो असतो.
असा हा समर्थ माऊलीचा अगाध मनाचा श्लोक. श्रोते हो, एकच करा, मनापासून तळमळून त्या भगवंताची भक्ती करा, त्याचं नाम घ्या आणि त्याच्या सगुण भक्तीच्या आधाराने आपल्या आत्मारामाचं दर्शन घेऊन आपलं हे जीवन धन्य करा. जानकी जीवन स्मरण जय जय राम.